नमस्कार, 7TV मराठीमधील तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान राज्यातील निवडणुकीची रणधुमाळी संपली असली तरी सत्ताधारी व विरोधक एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर टीका केली जात असल्याने राज्यभरातील वातावरण चांगलेच तापले आहे. दरम्यान त्यातच आता या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे नुकसान होईल तर देशभरातील प्रादेशिक पक्ष चांगलेच प्रदर्शन करतील असा अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान 2019मध्ये कमी पडलेल्या काँग्रेसलाच आता याचा फायदा होईल. मतदानाचे 5 टप्पे आतापर्यंत पूर्ण झाले आहेत. आणखी 2 टप्पे बाकी असल्याने आकड्यांचा अंदाज बांधणे योग्य ठरणार नाही. भाजपच्या 400 पार मिशनला मोठा फटका येत्या काळात बसणार असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी लढलेल्या 38 जागांपैकी 3 जागा जिंकणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान आमची मतांची टक्केवारी 2019मध्ये मिळवलेल्या 6.75% वरून वाढवली आहे. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी एका मुलाखतीत PM Narendra Modi यांच्यावर जोरदार टीका केली आहे. मोदींनी या निवडणुकांचे ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये रूपांतर केले, कारण प्रचार जोरदार होता. एवढंच नाही तर पंतप्रधानांनी फक्त लोकसभा निवडणुकीत प्रचार केला आणि विधानसभा निवडणुकीत 2-2 सभा घेऊन आपली उपस्थिती दर्शवली. मोदींच्या बाबतीत त्यांनी जवळपास प्रत्येक लोकसभा मतदारसंघात प्रचार केला. विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही ते असेच करतात. प्रत्येक मतदानाला त्यांनी ग्रामपंचायत निवडणुकीचे स्वरूप दिले असल्याचे आंबेडकर यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान भाजपच्या विरोधात मतांचे एकत्रीकरण पाहून दलित समाजातील सदस्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता होती. संपूर्ण महाराष्ट्र आणि इतर राज्यातही हे दिसून आले आहे. दलित भाजपला पुन्हा पाठीशी घालणार नाहीत. त्यांना RSSची विचारधारा आणि हिंदू राष्ट्राची कल्पना याविषयी भीती वाटत होती. मोदींच्या विकासाच्या फळीबद्दलही त्यांचा भ्रमनिरास झाला असल्याचे आंबेडकर यांनी सांगितले आहे. दरम्यान 10 वर्षाच्या मोदी सरकारच्या अपयशावर पांघरून घालण्याच्या उद्देशाने ही एक धोरणात्मक चाल आहे. मी महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये फिरलो आहे, जिथे मी तरुणांना बेरोजगारीचे प्रश्न सतावत आहेत. वस्तू आणि सेवा करमुळे लघु गुंतवणूकदार आणि उद्योग संतप्त झाले आहेत. तर महागाई ही राज्यांमध्ये मोठी समस्या असल्याचं त्यांनी सांगितले आहे.